श्री स्वामी समर्थ. शुभरात्री सर्वांना. श्री गुरुदेव दत्त. चला, मी लोणचं घालीत आहे. 3 किलो आंब्याचं लोणचं आहे. 2-3 दिवस झालं व्हिडिओ येईना गेलेत, कारण माझी तब्येत ठीक नाही, त्यामुळं थोडासा अशक्तपणा आलेला आहे. जेवण वेळेवर होत नाही. ह्या बांधकामामुळं काय व्हायला लागले, जेवणच वेळेवर झालं नाही, त्याच्यामुळं नाही का अशक्तपणा आलेला आहे. आणि सकाळी तर जास्त तब्येत खराब झाली, ती चक्रा येऊ लागल्या, घाम येऊ लागला, परत उभं राहिलं की असं थरथर थरथर अंग करू लागलं. त्यामुळं 2-3 दिवस झालं व्हिडिओ येईना गेलेत. आता उद्यापासून येतील. तर त्यांनी काल नाही का काल आंबे आणले होते गिरायकाकडून. त्यांच्या गिरायकानं दिलेले 3 किलो आंबे दिलेले, तसेच दिलेत बरं का, पैसे वगैरे काय घेतले नाही, तसेच दिलेत. तसं तर मला लोणचं घालायचंच होतं, मला आणायचं होतं. तर हे बघा, मी फोडी करून मग आंबे दिले होते. फोडणारं कोण आहे आमच्या घरात, फोडायला काहीच नाही. मग मुलाला मी तिकडून फोडून आणायला लावले, जिथं आंबे फोडून देतात ना त्यांच्याकडून. अशा फोडी केल्या, पण त्या लोकांनी नाही का खूप मोठ्या मोठ्या फोडी केल्यात अशा, कारण ही फोड नाही का अशी एवढी फोड कोणीच खात नाही. आणि जास्त लोणचं मिस्टरना त्यांना आवडत नाही, मुलीला आवडतं आणि मला आवडतं. खिचडी वगैरे केल्यावर त्याच्यासोबत खातो तोंडी लावायला ते. पण लोणचं फार छान होते बरं का. गावरानी आंबे आहेत आणि खूप छान आंबे खायला तर इतके छान लागायला लागलेत ना. थोडंसं पिकलेलं आहे, हे मी पिकलेल्या फोडी काढून ठेवल्या, थोडंसं मीठ टाकून खाणार आहे मी त्याच्यामुळं. आणि आंबट आंबट छान लागतंय खायला. आता काय करते, ज्या ज्या मोठ्या फोडी आहेत ना अशा चाकून ज्यानं मला करता येतं ते, नाही तर याला कोय आहे, कोयीमुळं काय होतं तुकडे होत नाही. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की लोणचं खराब होऊ नये म्हणून काय करायचं. नाही बाबा, चाकू खूप धार आहे, पण हे तुटं नाही. याच्यामध्ये कोय हे फोड आहे बघा, त्याच्यानं तुटं गेले. ज्याला कोय नाही त्याला करणार आहे बारीक हे असं. आणि खूप मोठ्या मोठ्या फोडी केल्या त्यांनी. आणि गावरानी आंबे आहेत बरं का, खूप छान आहेत आंबे खायला, खायला खूप टेस्ट लागायले. पिकला ना आंबा हे खूप गोड लागते भयानक. पण हे लोणच्याचे आहेत ना आंबट आंबट मस्त. फक्त आज मी काय करणार आहे, याला हळद मीठ लावून ठेवणार आहे, मसाला वगैरे टाकणार नाही, कारण आणला नाही मसाला आणावं लागते. एक पॅकेट टाकणार आहे बाहेरचं मसाल्याचं, ते बेडेकरचा मसाला असते ना तो टाकायचा आहे. तर फक्त हळद मीठ. आणि लोणचं खराब होऊ नये, 1 वर्ष 1.5 वर्ष टिकते. गेल्या वर्षीचं माझं लोणचं आज आणखीन पण आहे, इतकंच राहिले, सगळं संपलं. मी 4 किलो आंब्याचं घातलं होतं, तर आतापर्यंत गेले इतकंच राहिलेलं आहे. पण जशाच तसं आहे, खराब झालं नाही काय नाही. फक्त आपल्या लोणच्याला चव येण्यासाठी पण ते मसाला टाकायचा एक पुडा, आणि खराब होऊ नये म्हणून काय करायचं, भरपूर मीठ घालायचं याच्यामध्ये. याच्यामध्ये मीठच जास्त जास्त असते, हळद आणि मीठ, त्यानेच लोणचं खराब होत नाही. जर मीठ कमी पडलं ना तुमचं, याच्यातनं मीठ बरोबर असलं ना खराब होत नाही लोणचं. आणि जर मीठ कमी असलं ना, एका महिन्यात बुरा येतोय लोणच्याला आणि लोणचं खराब होत आहे. आणि हे फोडी पण अशा गिळगिळ होऊन जातात आणि लोणच्याला बुरा येतोय. त्यामुळे आपल्याला काय करायचंय, मीठ जास्त टाकायचं. मीठ आणि हळद याच्यामध्ये भरपूर असायला पाहिजे, म्हणजे लोणचं खराब होत नाही आणि खायला तर लयच भारी लागायले आंबे. फक्त मी हळद मीठ लावून ठेवणार आहे एक दिवस. आणि काही लोक काय करतात, ह्या फोडी अशा गच्च राहण्यासाठी त्याच्यामध्ये गूळ किंवा थोडीशी साखर टाकतात. खराब होऊ नये म्हणून गूळ किंवा साखर पण टाकू शकतात, त्यांनी पण लोणचं खराब होत नाही. पण मी गूळ आणि साखर टाकत नाही, मी असंच करीत असते. खूप टेस्ट होते लोणचं आणि खायला पण चवदार लागतंय. बाहेरचं लोणचं आवडत नाही मला, आवडतंय विकतचं लोणचं फार आवडतंय. लेकीला आवडत नाही, तिला घरचं आवडते, माझ्या हातचं लय आवडते तिला, त्याच्यामुळं करावंच लागते, तिच्यामुळं सगळं करावं लागते. आमच्या इथं कोणी खाणार एवढं इंटरेस्टेड नाही. मी तर खाते कधी मधी, पण तिला लई रोज लागते रोज, त्याच्यामुळं ते करावंच लागते लोणचं. लोणचं साखर आंबा, साखर आंबासुद्धा रेसिपी शेअर करणार आहे आणि हे पण नक्की व्हिडिओ पाहत जा. चला आता हे बघा मीठ घेतलेलं आहे, मीठ टाकते. आणि एक आहे बघा, जितकं आहे जेवढं मीठ आहे तेवढं टाकलेलं आहे. परत आणखी उद्या टाकणार आहे ज्यावेळेस मसाला टाकते त्यावेळेस. आणि एक आहे, एक तर पातेलं स्वच्छ पाहिजे, खरकटं नाही पाहिजे. खरकटं जर झालं तर लोणचं खराब होऊ शकते, खरकटं ठेवायचं नाही. आणि मीठसुद्धा न्यू. तर हळद आहे चाळून घेतली मी, चाळून पण पिठाच्या चाळणीने नाही बरं का, सोजीच्या चाळणीने घेतली, जे की धुतलेली आहे. खरकटं थोडंसुद्धा नाही पाहिजे, नाही तर खरकट्यानं खराब होती. हे बघा मी 2 ते 3 चमचे हळद आहे आणि ही 2-3 वर्षाखालची हळद आहे, त्याच्यामुळे चाळून घेतली. काही झालं नाही, जाळा किडा काही नाही. आणि काय टाकलेलं आहे मी याच्यामध्ये, जाळे किडे पुणे हळदीमध्ये म्हणून. आपण ज्यांच्या घरी हळदीचं शेत आहे ना त्यांनी तर घरचीच हळद वापरतात ना. आता हे बघा लाकडी चमचा घेतला, यांना हलवीत आहे मी. तुम्ही स्टीलचं पण घेऊ शकता, पण स्वच्छ पाहिजे, खरकटं नाही पाहिजे. याला अजिबात खरकटं जमत नाही. खरकटं जर असलं तर तुमचं लोणचं गेलंच समजायचं. आणि हळदीमध्ये काय टाकलंय माहिती आहे का, हळद खराब होऊ नये म्हणून. ज्यांना कोणाला वर्ष 2 वर्ष हळद साठवायची असते ना, त्यांनी हे बिबवे असतात बघा, बिबुवा खायचा, ह्याचे फुल येतात ना शेतामध्ये, बिबवे असतात बघा, त्याचे हे बी आहे ते टाकायचं, त्याने हळद अजिबात खराब होत नाही. माझी 3 वर्षाची हळद आहे, जशाल तशी आहे. हे बघा मी चाळलं तर काही सुद्धा निघालं नाही याच्यामध्ये, काही सुद्धा नाही. त्याच्या मुद्दाम चाळून घेतलं की काही जाऊ नये म्हणून, पण काहीच झालं नाही. संपली. आता मी दळून आणणार आहे. 2 ते 3 किलो हळकुंड दळून आणले होते. मी घरचं सगळं वापरते, मसाला वगैरे सगळं, हळद चटणी. बाहेरचं विकतचं जास्त काही आवडत पण नाही आणि वापरत पण नाही, सगळं घरचं असते. चला आता लक्ष्मीची तयारी, मी तुम्हाला वस्त्र वगैरे सगळं शेअर करणार आहे, दोरवाती कशा करायच्या. व्हिडिओ बघत जा, पूर्ण पाहत जा व्हिडिओ. चला केलं मिक्स आणि फक्त हळद मीठ लावून ठेवले. हे बघा मिक्स केलंय. आता याला मी तसंच झाकून एका कपड्यानं असं बांधून ठेवणार आहे आणि त्याच्यावर झाकून ठेवणार आहे. उघडं ठेवू द्यायचं ना, ठेवायचं नाही, याच्यामध्ये मच्छर जाऊ द्यायचं नाही, काही नाही. आणि आता लक्ष्म्या महालक्ष्म्या येत आहेत, बरेच सण येत आहेत, तर मी तुम्हाला दोरवाती कशा करायच्या ते पण दाखवणार आहे, फुलवाती कशा करायच्या आणि लक्ष्मीला महालक्ष्मीला कोणी गौरी गणपती म्हणतात ना, त्यांना वस्त्र पण कसे करतात, फुलाचे वस्त्र, ते सुद्धा शेअर करणार आहे. फेसबुकवरती यूट्यूबवरती सगळ्यांनी व्हिडिओ शेअर करीत जा, जेणेकरून सगळ्यांना फायदा झाला पाहिजे. आणि आता सध्या कोण कोण लोणचं करतंय त्यांनी अशा पद्धतीने लोणचं करा. लोणचं तर एकदम भयानक होते खायला टेस्ट, फक्त त्याच्यामध्ये मीठ भरपूर पाहिजे, मिठाशिवाय काहीच नाही. मीठ जर चांगलं टाकलं ना आपली भाजीसुद्धा खराब होत नाही. जर आळणी केलं तर बेचव लागतंय, फक्त मिठानंच चव लागत असते. त्यामुळे मीठ व्यवस्थित, चटणी आणि मीठ बरोबर झालं ना तुम्हाला कोणत्याही मसाल्याची गरज पडत नाही स्वयंपाकाला. मेन तेच असतंय की चटणी आणि मीठ बरोबर पडलं पाहिजे, बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि पुढची रेसिपी ह्याची प्रोसेस उद्याच्या व्हिडिओमध्ये पहा, कारण मी आता मसाला वगैरे काही चाललं नाही. मोहरीची डाळ आणायची आणि मोहरीची डाळ थोडीशी मिक्सरला काढून टाकणार आहे. आणि हळदीचा उपाय एकदा करून बघा, 2 ते 3 वर्ष तुमच्या हळदीला काहीच होत नाही. फक्त काय करायचं, 1-2 वेळेस मधामध्ये आपण ज्यावेळेस दसऱ्याचं ऊन पडतं ना तेव्हा थोडंसं चाळून वगैरे घ्यायचं आणि कपडा त्याच्यावर झाकून ऊन द्यायचं एकदा, काहीच होत नाही हळदीला. मी आज करणारच नव्हते, पण आंबे खराब होतील म्हणलं म्हणून करायला लागले. आणि लिंब आणले होते त्यांनी, लिंबसुद्धा त्यांच्या गिरायकांनी दिले होते, ते पण खराब झाले, कारण माझं तब्येत ठीक नव्हती त्याच्यामुळे काहीच केलं नाही. त्याला चिरावं लागते, सगळं करावं लागते. पण जेवढे पण आहेत ना लिंब तेवढ्याच मी तुम्हाला लोणचं शेअर करणार आहे, कसं करते काय नाही ते. आणि हे बघा आता ह्याला पाणी सुटायला लागले, हे बघा थोडेसे वल्ल पण झाले, हे एकदम कोरडं फट होतं टाकलं तेव्हा, आता वल्ल पण झालेलं आहे. आणि असंच आता उद्यापर्यंत ह्याला छान पाणी सुटतं, वल्ल होतं आणि फोडी अशा नाही का छान गच्च होतात मस्त, खायला फार छान लागते. गेल्या वर्षी तर इतकं छान झालं होतं ना, आमच्या शेजारी माझ्या बहिणीला खूप आवडते मी केलेलं लोणचं, खूप म्हणलं तर खूप आवडते. आणि खरंच लोणचं छान होते बरं का. अशा पद्धतीनं काहीच नाही, सिंपल आहे. आता बाकीची प्रोसेस जे आहे ना मी तुम्हाला उद्या शेअर करते, उद्याच्या व्हिडिओमध्ये काय आहे ते. चला तर मग व्हिडिओचा एंड करूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ नक्की आवडला तर शेअर करा आणि व्हिडिओ भरपूर पाहत जा, जेणेकरून मला सपोर्ट होईल. <laughs> बरोबर का नाही? सपोर्ट करा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा, प्लीज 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 करीत जा. इतर चॅनल पाहता असे उघडे फिगडे व्हिडिओ पाहता, त्यापेक्षा आपले चॅनल व्हिडिओ पाहिलेले चांगले असतात ना. तशी काय बळजबरी नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर पाहत जा, माझे व्हिडिओ आवडत असतील तर पाहत जा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शुभरात्री सर्वांना. माझी तब्येत आता ठणठणीत आहे. तुम्हाला एक गंमत दाखवते, आमच्या LIC एजंटाच्या घरी कसला गर्दा असते तुम्हाला दाखवते. चला चला.
हे बघा, LIC एजंटच्या घरी काय असते, नुसते कागद, नुसते कागद, सगळे कागद. हे हे बघा कागद आमच्या घरात. हे हे पलंगावर हे LIC एजंटच्या घरामध्ये असा गर्दा असते कागदाचा, आणि कागदाशिवाय पैसा येत नाही. पैसा <laughs> त्या कागदाशिवाय पैसा येत नाही LIC एजंटकडे, त्याच्यावरच सगळं काम असतंय. असं असतंय बघा LIC एजंटच्या घरी कागदा कागदा कागदा, 2-4 पोते कागद जमा केलेले. आता ते सगळे बिनकामाचे आहेत ना, फाडून फेकून द्यायचे आणि जे आता कामाचे आहेत ते ठेवायचे. कामाचे जे आहेत सध्या रनिंगमध्ये ते ठेवायचे. तिथं पडदा लावायचा राहिलाय, साईडनं छिद्र पाडून घेतलेत, पण आता बरंच काही आवरावर राहिली घराची, ते करायचे. ह्या रूममधलं राहिली ते आता ते कागद बिगद काढून मग सगळं हॉल आवरल्याच्या नंतर मग एकदम टकाटक होते घर. तोपर्यंत थोडं थोडं आवरायला लागले. मध्ये मध्ये काही काही चालूच राहते, दुखणे बहाणे, त्याच्यामुळं वेळ नाही भेटत. काय आहे, चला स्वयंपाक करायचा आहे. Tata, bye bye, good night. कागद बाय बाय.
त्या दिवशी सारखी मसाले खिचडी कर.
ऑर्डर आली मसाला खिचडी कर त्या दिवशी सारखी भारी झाली ती बरं का त्या दिवशी, खूप छान.